नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
नेपाळ सारखं महाराष्ट्रातील तरुणांनी करून दाखवावं, एडवोकेट प्रकाश आंबेडकर. नेपाळसारखं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा असताना त्यांना वाऱ्यावर सोडले. सध्याचं सरकार हे चोरांचं सरकार आहे. दिवाळीपूर्वी मदतीची घोषणा हवेतच विरली. सरकारची तिजोरी ही जनतेची आहे. सरकारने माणुसकी दाखवून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी परभणी येथील सावली विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी पक्षाचे अशोक सोनवणे, फारुख अहमद, प्राध्यापक नागोराव पांचाळ, जिल्हाध्यक्ष प्रमोद कुटे, मनोहर वाकळे, महानगराध्यक्ष मुदस्सीर अहमद, संदीप खाडे आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, राज्यभरात पावसाने थैमान घाण झाले.
किंवा त्या मुलीचीच नव्हे, त्याच्यामुळे अधिकाराचा वापर करून ते असणार सामान्य जनतेसाठी करू.
नियमाप्रमाणे ओला आणि कोरडवाहू दुष्काळ खावटी वाटप केली जाते, मात्र यंदा ही करण्यात आली नाही. शासनाने जाहीर केलेल्या
एक मिनिट, आपलं चालू आहे ना.
हे आता बदमाशांचं खातं व्हायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यामधल्या एका महिला डॉक्टर ज्या फलटणमध्ये साताऱ्यामध्ये होत्या, त्यांच्या संदर्भामध्ये की त्यांना आत्महत्या करण्याच्या पर्यंत नेऊन पोहोचवलं. मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी सभागृहामध्ये खोटी बातमी माहिती दिली आणि कुठल्याही विरोधी पक्षा पक्षाने मुख्यमंत्र्याच्या विरोधात हक्कभंगाचा ठराव सभागृहामध्ये आणला नाही, त्याच पद्धतीने जी काही माहिती आमच्याकडे आली त्या माहितीच्या जोरावरती
वंदना भी अच्छा होगा ना.
पी ए जे आहेत खासदारांचे, त्यांनी दबाव टाकला होता आणि आपण बघत असाल की मुख्यमंत्र्यांनी पुन्हा त्या खासदारांना क्लीन चिट देऊन टाकली अशी परिस्थिती आहे. किंवा मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे की खासदाराच्या पी एने फोन केला होता की नव्हता आणि तो स्टेटमेंट करण्या अगोदर मोबाईल चेक केला होता का, मोबाईलचा रेकॉर्ड चेक केला होता का, याचा त्यांनी असताना खुलासा केला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे.
दुसऱ्या बाजूला पूर्णपणे इथे असणारा फसवण्याचा भाग चाललेला आहे की ओबीसीना आम्ही दोन ऑक्टोबरचा जी आर रद्द करू म्हणून सांगण्यात येत आहे, पण कोर्टामध्ये तो दोन ऑक्टोबरचा जी आर कसा कायदेशीर आहे ही मांडणी सरकारच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जाते. यावर्षी पाऊस अधिक झाल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फक्त एकतीस हजार कोटीचा आम्ही मदत करणार म्हणून आकडा वर्तमानपत्रातून मी वाचला. हा आकडा माझ्या अंदाजानं रतन खत्रीसारखा मटक्याचा आकडा म्हणून मला त्या ठिकाणी वाटतोय. शेतकऱ्याला अजून कुठलाही मोबदला मिळाला नाही अशी परिस्थिती आहे. नियमाप्रमाणे ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल यामध्ये खावटी ही वाटप केल्या जात असते आणि ती खावटी वाटप करण्याचा हेतू हा आहे की पुराचं पाणी घरामध्ये शिरलेलं आहे आणि घरा घरामध्ये पाणी शिरल्यामुळे कपडे असतील, अन्नधान्य असतील, हे सगळं भिजलेलं असतं, त्याच्याकडे शिल्लक काही राहत नाही आणि म्हणून दोन चार दिवस जे पाणी उतरत नाही अशा असणाऱ्या अवस्थेमध्ये त्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे म्हणजे खावटीपुरती असणारी वाटप केलं जात होती, परंतु या सरकारने ती खावटी सुद्धा वाटप केलेली नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
जे संकटाच्या कालावधीमध्ये शासनाने सामान्य माणसाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे किंवा ज्यांचं सगळं भिजलेलं आहे, नुकसान झालेलं आहे, अशाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, ते आपल्याला उभं राहताना त्या ठिकाणी दिसत नाही. तेव्हा जी उदासीन भूमिका या ठिकाणी साताऱ्याचे असणारे जे डॉक्टरीन आहेत राधिका मुंडे, संपदा मुंडे म्हणून ज्यांच्याबद्दलचं असणारं त्यांनी असणारं जे हे दा उदासीन दाखवलेली आहे, त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचं सुद्धा उदासीन दिसते अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा शासनाने माणुसकी दाखवावी. तिजोरी ही काही शासनाच्या मालकीची नाही, तिजोरी ही जनतेची आहे. तेव्हा तिजोरीतला निधी हा जनतेला त्यांनी वाटप करावा आणि मदत द्यावी ही मागणी आम्ही असताना त्या ठिकाणी करतो आहोत. माझं म्हणणं हे फसवणं चाललेलं आहे. उद्धव ठाकरे हेही फसवतात आहे आणि राहुल गांधी हा सुद्धा फसवतो. फसवा फसवीचं राजकारण चाललेलं आहे. तू माझी पाठ खाजवू नको, मी तुझी पाठ खाजवत नाही, हे राजकारणामध्ये चाललेलं आहे. जिथे तुम्हाला इलेक्शन कमिशनला खिंडीत गाठता येतं तिथे तुम्ही गाठत नाही. इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये रिटर्निंग ऑफिसरने इलेक्शन पार पडल्यानंतर इलेक्शन कमिशनला माहिती देत नाही आणि इलेक्शन कमिशन लिहून देतो की रिटर्निंग ऑफिसरने मला माहितीच पाठवली नाही, किती मतदान झालं, किती मतदान झालं नाही, सहा नंतर किती मतदान झालं त्याची माझ्याकडे आकडेवारी नाही. तुम्हाला ज्यावेळेस इलेक्शन कमिशनला खिंडीत धरता येतं तिथे तुम्ही धर पकडत नाही आणि जिथे तुम्ही सिद्ध करू शकत नाही त्या ठिकाणी तुम्ही असणारा वर्तमानपत्रातून असणारं हे करताय. बीजेपीला फार चांगलं झालं की यांचा खोटारडेपणा जो आहे तो वर्तमानपत्रातून हे करा. आता उद्धव ठाकरेंनी असणारा वरळीच्या मतदारसंघामध्ये पोलीस खातं जे आहे.
बहुजन समाज पार्टी क्यों जरूरी है, बसपा को वोट क्यों देना चाहिए? बहुजन समाज पार्टी का मुख्य उद्देश्य भारत में सामाजिक परिवर्तन व आर्थिक मुक्ति लाना है. इस उद्देश्य के तहत ही बहुजन समाज पार्टी इस देश में गैर बराबरी के आधार पर बनाई गई सामाजिक व्यवस्था, जिसके कारण ही यहाँ आर्थिक गैर बराबरी भी है, इसके बदलकर बहुजन समाज पार्टी समता मूलक समाज बनाना चाहती है, जिसमें मानवता एवं इंसानियत हो. इसे किस्म की सामाजिक यहाँ समाज में पनपी छुआछूत, ऊंच नीच व जात पात की खाई को हमेशा हमेशा के लिए ख़त्म किया जा सकता है. अर्थात ऐसी व्यवस्था किसी धर्म या जाति के खिलाफ नहीं होगी, बल्कि देश हित में ही होगी. सामाजिक परिवर्तन व आर्थिक मुक्ति के इस मिशन में, जिसमें देश हित में सर्व समाज में भाईचारा व सर्व समाज का समग्र समग्र विकास हो, सोच विचार चाहत रखने वाले लोगों का बसपा में हमेशा स्वागत है तथा ऐसी सोच रखने वाले लोगों को बसपा में आदर व सम्मान दिया गया है और सदैव दिया जाएगा. शुभम धाडवे, विधानसभा अध्यक्ष, परभणी शहाण्णव. स्थानिक स्वराज्य संस्था अनुसूचित जातीसाठी आरक्षित झालाय. या गटातून उच्चशिक्षित असलेले डॉक्टर भारत नांदुरे हे निवडणूक लढवणार आहे असल्याची माहिती समोर येत आहे. डॉक्टर नांदुरे हे वैद्यकीय, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय कार्यासोबतच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर झटणारे नेते आहेत. विशेष म्हणजे उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टर भारत नांदुरे यांना ग्रामीण भागाचा तसेच कृषी क्षेत्राचा मोठा अभ्यास आहे. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजावून घेत त्या सोडवण्यासाठी या निवडणुकीतील विजयासाठी प्रबळ दावेदार असणार आहेत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.